नाशिक शहरातील गाजलेल्या खंडणी आणि अपहार प्रकरणातील मुख्य आरोपी शाकीर नासीर पठाण उर्फ मोठा पठाण याला गुंडाविरोधी पथकानं चाळीसगाव येथून अटक केली आहे. दिनांक 4 एप्रिल रोजी फिर्यादी निखिल दर्यानानी यांना काठे गल्लीत त्यांच्याच वाहनात बळजबरीनं बसवून गनचा धाक दाखवत 1 कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली होती. त्यानंतर त्यांना जबरदस्तीनं डिकॅथलॉनजवळ नेण्यात आलं व तिथून पुन्हा बळजबरीनं दुसऱ्या वाहनात घालून घोटी कळसुबाई रोडवरील सुनसान जागी नेण्यात आलं. आरोपींनी तिथे हवेत आणि जमिनीवर गोळीबार करत धमकी दिली आणि तब्बल 15 लाख रुपयांची खंडणी उकळली. या गंभीर गुन्ह्यात मोका कायद्यानुसार कलमे वाढवण्यात आली असून आरोपी सराईत गुन्हेगार असल्यानं त्याचा शोध घेणं अत्यावश्यक बनलं होतं. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशाने गुंडाविरोधी पथकाने शाकीर पठाणचा शोध सुरू केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली लोणावळा, कोकण किनारपट्टी, मालेगाव, चाळीसगाव व संभाजीनगर परिसरात शोध मोहीम राबविण्यात आली. अखेर 27 जुलै रोजी मध्यरात्री पीर मुसा कादरीबाबा दर्गा, पटना देवी रस्ता, चाळीसगाव येथे शिताफीनं अटक करण्यात आली. अटक करताना त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली टोयोटा ग्लान्झा MH 11 DD 2101 ही कार देखील जप्त करण्यात आली आहे. पुढील कारवाईसाठी आरोपीस नाशिक शहरातील मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं. ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उप आयुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, सुनील आडके, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत आणि राजेश राठोड यांनी केली आहे.
दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी फिर्यादी निखिल प्रदीप दर्यानानी यांना काटेगल्ली सिग्नल द्वारका येथून दोन अनोळखी इसमांनी त्यांच्या क्रेटा कारमध्ये बसून बळजबरीने बसून त्यांना गनचा धाक दाखवून त्यांना मुंबई हायवे डिकॅथलॉन येथे घेऊन गेले. त्या ठिकाणी त्यांना 1 करोड रुपयाची खंडणी स्वरूपात मागणी करून त्यांना दम दिला व तिथून त्यांना त्यांच्या क्रेटा गाडीमध्ये उतरून आरोपितांनी बलेनो कारमध्ये बसून घोटी येथे निर्जन स्थळी घेऊन गेले व त्या ठिकाणी त्यांना दोन गोळ्या, बंदुकीमधल्या दोन गोळ्या फायर करून त्यांच्याकडून 1 करोड रुपये मागणी केली असता फिर्यादीने त्यांना त्यांच्याजवळील 15 लाख रुपये देऊन त्यांची सुटका केली. याप्रमाणे मुंबई नाका पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर रजिस्टर 116/2025 BNS कलम 140(2), 351(2), 3-5 सह भारतीय हत्यार कायदा कलम 3, 25, 27(2) प्रमाणे 5 एप्रिल 2025 रोजी गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील गांभीर्य व गुन्ह्यात असलेले सराईत गुन्हेगार याची गांभीर्य पाहता माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी सदर गुन्ह्याला मोक्का कायद्यान्वये कारवाई केली आहे. सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी शाकीर पठाण हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. त्यास तात्काळ अटक करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केले होते. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाने सदर आरोपीची मागील 15 दिवसापूर्वी माहिती काढली असता आरोपी हा लोणावळा व कोकण किनारपट्टी या भागात गेला असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती माननीय DCP crime Shri Kiran Kumar Chavan sir व माननीय ACP crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही व गुंडा पथकाचे अंमलदार असे लोणावळा, कोकण किनारपट्टी या ठिकाणी जाऊन आरोपिताची माहिती काढली असती. त्याच्या वर्णनानुसार किंवा मिळालेल्या माहितीनुसार माहिती काढली असता आरोपी हा त्याच्याकडे इनोव्हा ग्लान्झा गाडी वापरत असून तो औरंगाबाद येथून आला असले एवढीच माहिती मिळाली. त्यानुसार सदरची माहिती आम्ही पुन्हा मान्य DCP crime sir Shri Kiran Kumar Chavan sir यांना देऊ. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा आम्ही औरंगाबाद येथे मागील 3 दिवसापासून तिथे स्थानिक गुन्हेगार, स्थानिक लोक व ग्लान्झा गाडीची माहिती काढली असता आम्हाला अशी माहिती मिळाली की सदरचा इसम नाशिक येथील इसम हा चाळीसगाव, मालेगाव व औरंगाबाद किंवा बुलढाणा अशा ठिकाणी राहत असून शक्यतो चाळीसगाव व मालेगाव, औरंगाबाद या ठिकाणी राहतो. त्यानुसार आम्ही चाळीसगाव, मालेगाव व संभाजीनगर येथे सापळा रचला असता आम्हाला दिनांक 27/7/2025 रोजी मध्यरात्री 1 वाजे सुमारास चाळीसगाव येथील मुख्य बाजारपेठ ठिकाणी आरोपी शाकीर नासीर पठाण हा त्याच्याकडील टोयोटा ग्लान्झा वाहन क्रमांक MH 11 DD 2101 सह मिळून आला. सदर वाहनाची जप्ती घेतली असता त्यामध्ये 2 मोबाईल व रोख स्वरूपात 31,000 रुपये असा एकूण 5,91,000 रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केला असून आरोपी शाकीर नासीर पठाण यास आम्ही चाळीसगाव येथून नाशिक येथे आणून मुंबई नाका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात दिलेले आहे.